नमस्कार मंडळी, मी भारती Bharti Home Kitchen आपले स्वागत आहे. आज मस्त आपण मसाला दूध रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी एक अर्धा लिटरचे दूध पाकीट घेतलेले आहे आणि थोडेसे पाणी टाकून आपण कढईत दूध सोडणार आहोत. दहा ते बारा बदाम आहे, चार वेलची आहे आणि पिस्ता आणि काही चारोळी, काही काजू आहेत. हे आपण मिक्सरमधून थोडीशी जाडसर फिरून घेणार आहोत. प्लस मोडवर आपण फोडून घेऊया. हे सालटे चहातही वापरतात, छान लागते यांनी पण चहा. या प्रकारे मी मिक्सरमधून प्लस मोडवर ड्रायफ्रूट फिरून घेतलेले आहे. आता हे आपण मस्त दहा मिनटं आपले दूध तापून झालेले आहे. त्याच्यात बघू शकता दूधही छान आटलेलं आहे. एक मीडियम हीटवर मी दहा मिनटं मस्त आटून घेतलेले दूध. अजून दहा मिनटं आपण आटून घेणार आहोत. बघू शकता एवढे झालेले आहे मिश्रण, तेवढे आपण याच्यात थोडं टाकून घेणार आहोत. हे तीन चमचे झालेले आहे, तेवढे मी टाकून घेतलेले आहे. अजून दहा मिनटं मस्त मध्यम गॅसवर दूध आटून घेणार आहोत आणि थोडीशी साखर आपल्याला लागेल त्याप्रमाणे टाकून घेऊया. थोडीशी आता केसरचे धागे टाकून घेऊया. बघू शकता किती छान आपले दूध आटलेले आहे. आणि आता आपण दोनच चमचे साखर वापरणार आहोत त्याच्यात. आपल्याला गोड आवडत असल्यास साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दूध आटलेले आहे आपले. बघू शकता किती छान आपले मसाले दूध झालेले आहे. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करत जा. मस्त एका तासानंतर थंड झाल्यावर सर्व करा. मस्त किती छान आणि घट्ट.